आपण पाहणार आहोत Pune A P M C Pune Gultekdi market yard. Pune A P M C Gultekdi market yard येथील कांदा बाजारभाव तीन मार्च दोन हजार चोवीस रोजीचे. मे बाळासाहेब सखाराम मेमाने मे बाळासाहेब सखाराम मेमाने गाळा क्रमांक सहाशे आठ यांच्या आडतीवरील कांदा बाजारभाव. एक्स्ट्रा सुपर फुल गोळे कांदे एकशे सत्तर ते एकशे ऐंशी रुपयाने असे काही निवडक गोळे कांदे विकले गेले. तर गोळे कांदे एकशे साठ ते एकशे पासष्ट रुपये, मोक्कल एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न रुपये, मीडियम एकशे वीस ते एकशे पंचेचाळीस, गोल्टा गोल्टी पन्नास ते शंभर, चिंगळी तीस रुपये असा बाजारभाव होता. महाराष्ट्रामधील कांद्यांना बा बटाट्याचे बाजारभाव. नवीन बटाटे महाराष्ट्रामधील एकशे चाळीस ते एकशे ऐंशी रुपये, इंदोर बटाटे एकशे ऐंशी ते दोनशे वीस रुपये असा बाजारभाव होता. भुईमुग शेंगा तीन दाणी सहाशे ते सातशे रुपये तर दोन दाणी पाचशे रुपयापर्यंत विकली गेली. हे होते पुणे गुलटेकडी मार्केट यार्ड मी बाळासाहेब सखाराम मेमाने यांच्या आडतीवरील गाळा क्रमांक सहाशे आठ. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.